नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी त्यांनी टोपी घातली, ते शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते. नॅशनल सॅम्पल सर्वेप्रमाणे आपल्याकडची जमीन धारणा हळूहळू कमी होत चालली, म्हणून मी इथल्या प्रत्येक शेतकऱ्याला विचारलं की तुमची किती जमीन जाते. ह्यांची 9 एकर जाते, त्यांना 70 एकर जमीन आहे, त्यांची 10 एकर जाते. हे शेतकरी ह्यांची 5च एकर जमीन आहे, यांनी 20-25 लाख रुपये खर्च करून आत्ताच ती बागायती केली आणि त्यातली 3.5 एकर जाती आहे. इकडे पण 5-6 एकर शेती जाणार आहे. हे यांची अशी आहे की यांची 6 एकर शेती जाते. बाकी बहुतेक शेतकरी हे अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि अल्पभूधारक कायदा असं सांगतो की जे अल्पभूधारक आहेत त्यांची आहे ती जमीन तुम्हाला काढून घेता येत नाही. परंतु पुन्हा तेच आहे की राष्ट्रीय कार्य म्हणून त्या राष्ट्रीय कार्यामध्ये अशा भूसंपादनाच्या प्रक्रिया अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. मी आता पूर्ण नागपूरपासून ते खाली कोकणापर्यंतचा आपण प्रवास करतो आहोत, अनेक जिल्ह्यात आपण जातो आहे. तर मला मुख्यत्वे असं जाणवतं की विश्वासार्हता सरकारबद्दलची फार कमी आहे. सरकार नेमकं काय करतंय कोणालाच माहिती नाही. 358 फुटाचा रस्ता आहे, 28 फुटाचा, 328 फुटाचा रस्ता आहे. आणि यांनी सांगितलं मला की 22 गावामध्ये हे भूसंपादन होणार आहे आणि त्या 22 गावातल्या भूसंपादनामध्ये शेकडो शेतकरी लातूर जिल्ह्याच्या मर्यादित त्यांचं भूसंपादन होणार आहे. पण हे 25 लाख रुपये कशाला खर्च केले पाईपलाईनला?
पाईपलाईन आणि विहीर केलेली आहे तिकडं आणि तिथून परत पाईप इथं पाणी आणलेलं आहे मोठे गोशीला आणि त्याच्यासाठी आपण जिल्हा मध्यवर्तीचं कर्ज काढून पाईपलाईन केलेली.
बरं. किती कर्ज काढलं?
त्याचं 16 लाख रुपये कर्ज काढलं आणि घरचे काही घालून पाईपलाईन आणले.
कधी केली पाईपलाईन?
या वर्षीच केलेलं आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये.
तेव्हा माहिती नव्हतं का तुम्हाला की नव्हतं?
नाही सर, काहीच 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 पूर्वकल्पना काहीच नव्हती. माहीत असतं तर केलंच नसतं ना सर.
आता सरकार म्हणेल की कोणाला तरी त्याग करावाच लागेल.
नाही, पण असं नाही ना होणार सर.
होय हो.
त्याग सरकारनंच करावं लागेल की.
सरकार म्हणजे कोण असतं? आपणच.
सरकार आपण निवडून दिलेले असतात लोक आणि ते अगोदर निवडणुकीच्या अगोदर म्हणते शक्तीपीठ रद्द करायचा म्हणले होते, म्हणून लोकांनी असं काहीतरी चुका.
तुम्हाला शब्द आठवतात का त्यांचे?
हो हो, शक्तीपीठ रद्द करून आधी हसन मुश्रीफ म्हणले, पुन्हा म्हणजे Eknath Shinde म्हणले, पुन्हा आणखी दुसरे बकळ म्हणले.
काय शब्द होते ते?
शेतकऱ्याला पूर्ण आम्ही
थांबा, त्याच्याकडे माईक आहे, त्यांना बोलू द्या. हां,
ते सगळे लोकांनी म्हणल्यामुळं ही लोकांनी शक्तीपीठ रद्द करा होईल आहे म्हणून लोकांनी सुद्धा ह्यांना मतदान सुद्धा केलं या लोकांनी.
असं
हां, नसता हे सरकार येत नव्हतं आणि येणार
एक मिनिट जरा. आज हे खरं तर प्रतिकात्मक आहे आणि फेस व्हॅल्यूवरती घ्या. मतदान हे गुप्त असतं म्हणून आपल्या गावातल्या, बरं का, तुमचं मतदान नाही विचारत मी, आपल्या गावातल्या बहुतेक लोकांनी भाजपला मतदान केलंय असं कुणाकुणाला वाटतंय बरं? हात वर करावं. क्या बात,
हे आलंय सरकार साहेब त्याच्यामुळं.
असं
हो, शक्तीपीठ रद्द केला आणि ही Eknath शिंदेवर भरोसा ठेवला लोकांनी. विशेष म्हणजे हसन मुश्रीफ सगळ्याच्या अगोदर मुश्रीफ साहेब म्हणले होते. टीव्हीवर दररोज लोकांनी माहिती व्हायला लागली म्हणून लोक म्हणले आता शक्तीपीठ रद्द केला रद्द केला म्हणून ठोकलं ह्यांना सगळ्यांनी.
हा, 7-12 कोरा.
सात.
हा.
7-12 कोरा.
हा.
त्याच्यामुळे लोकांनी सगळे मतदान केलं आणि दिशाभूल करून मतदान घेतलं बायाचं. सोयाबीनचे एका क्विंटल मागं 2000 हाणायचे, 9 क्विंटल सोयाबीन होतं शेतकऱ्याला, 9 9 दोन्ही 18,000 हाणायचे आणि 1,500 द्यायचे. ही फसवेगिरी.
ठीक आहे, थोडं विषयांतर झालं तुमचं.
आणि ही शक्तीपीठाचा महत्वाचा मुद्दा, ही बाधित किती व्हायला ह्याला महत्व नाही.
70-75 एकर. हा. हा.
20 फुटाचा रोड आहे तर ही हाईटला, त्याच्यामुळं पश्चिमेकडं डॅमच तयार होणार आहे आणि हे डॅम तयार झाल्यामुळं हे बाधित शेतकऱ्यापेक्षा राहिलेले शेतकरी सगळे पाण्यात राहणार आहेत.
हाईट.
पण पाणी काढून देतील की ते?
पाणी काढायला कुठंच व्यवस्था नाही.
कसंच नाही, जातच नाही साहेब, जातच नाही पाणी.
फक्त जिथं नदी आहे मोठी तिथंच फक्त व्यवस्था आहे, बाकी कुठंच करता येत नाही तशी व्यवस्था नाही.
हां. काय म्हणले तुम्ही? समृद्धी महामार्गाचा व्हिडिओ बघितला काय?
कालचा समृद्धी महामार्गाचा व्हिडिओ आला.
हम्म.
आता 25 फूट उंचीवरून तो हायवे गेलेला आहे आणि त्या समृद्धी महामार्गाच्या त्या 25 फूट वरून उंचीवरून पाणी व्हायला लागलंय.
हम्म.
म्हणजे आजूबाजूच्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती झाली असेल.
हम्म.
एकदा आता पाऊस लेट झालाय तर एकदा पेरणी करायला शेतकरी मुश्किल आहे, तर चाटून गेल्याच्या नंतर रान त्याचं काय राहणार आहे. आमच्याकडे काय आकडेवारी आहे आमच्या रेणापूर तालुक्यातली आणि लातूर तालुक्यातली.
हम्म. हम्म. हम्म.
जवळपास आमच्या ह्या 5 गावातलं 82 हेक्टर क्षेत्र चाललंय गॅझेटनुसार, आणि पूर्ण जिल्ह्याचं जर बघितलं तर 443 हेक्टर चाललंय पूर्ण जिल्ह्याचं.
हम्म. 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 हम्म.
आणि मांजरा उजवा कालवा आणि मांजरा डावा कालवा ह्याच्या लाभ क्षेत्रातल्या जमिनी चालल्यात आमच्या सगळ्या. आता जर तुम्हाला ही वयस्कर माणसं दिसतील तर माझे वडील पण असतील, ह्या सगळ्या माणसांनी कॅनलच्या कामासाठी टिकाव फावडं घेऊन स्वतः कामं केलेले आहेत.
हम्म.
तो कॅनलची निर्मिती झाली, पाईपलाईन केल्या, आता शेत्या बागायती खाली आल्या, कर्ज फिटत आले सगळ्या शेतकऱ्यांची.
हम्म. हम्म. हम्म.
आता फळं चाकायची वेळ आली तर हा शक्तीपीठ महामार्ग येतोय. पुन्हा अजून मुख्यमंत्री काय म्हणतात, आम्ही बाजूला शेततळे करू.
हम्म.
आता शेततळे करू तर अशा बागायती जमिनीत मरणाच्या कुठं शेततळे करणार आहेत तुम्ही, आणि शेततळ्यासाठी अजून कुणाच्या जमिनी घेणार आहेत.
हम्म.
आता बघितलं तर आपण ह्या वॉटरशेडला आडवा महामार्ग चाललाय.
हम्म.
हा आडवा महामार्ग चाललाय तर आपल्याला फक्त दिसणारी ही 82 हेक्टर जमीन नाही, तर ह्याच्या 5 पट 10 पट जमीन ही पाण्याखाली राहणार आहे.
हम्म. हम्म.
आता रिव्हर्स मायग्रेशन आहे आमच्याकडं. बाकी भागात बघितलं तर रोजगारासाठी मुलं पुणे मुंबईला जातात, पण आमच्या इकडं शेती चांगली पिकते म्हणून लोक बाहेरून इथं कामाला येतात.
अच्छा. हम्म.
आणि आता ही बागायती जमीन गेल्याच्या नंतर आमचा काय फायदा होणार याच्यामध्ये.
आणि वॉटरशेडचं काय बोलले तुम्ही?
वॉटरशेडचं बघितलं तर आपण वॉटरशेड उतार जर बघितलं तर पश्चिमेकडे आहे आणि हा महामार्ग दक्षिण उत्तर चाललाय, पूर्ण आडवा चाललाय.
हम्म. हम्म. हम्म.
आडवा जात असताना पूर्ण एक प्रकारे मोठी उंच भिंतच होणार आहे.
हम्म.
भिंत झाल्यामुळं पाठीमागच्या जेवढ्या जमिनी आहेत तेवढ्या किलोमीटर एक एक किलोमीटर पर्यंत पूर्ण पडीत राहणार जमिनी.
हम्म. तर पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो काही समृद्धी महामार्गाचा नाही आहे. समृद्धी महामार्गाला पॅरलल असलेल्या दुसऱ्या रस्त्याचा आहे. पण त्यांनी जो तांत्रिक मुद्दा उपस्थित केला त्या मुद्द्याबद्दल जनसुनवाई झाली असती, शेतकऱ्यांच्या मनातले हे जे प्रश्न आहेत ॲटलिस्ट ते समजून घेतले असते, भूसंपादन प्रक्रिया तर नंतरची. पण आता असं आहे की तुमची 70-75 एकर जमीन आहे, त्यातली 10 एकर गेली तर तुम्हाला काही एवढं वाईट वाटायचं कारण नाही ना, विकास तर करावा लागेल ना.
त्या जमिनीला जायला रस्ताच राहणार नाही ना, कारण ह्यानी ह्याचा आउटलेट आणि इनलेट 10-10 किलोमीटरवर आहे. आम्ही जायचं कसं ती बाकीची जमीन पिकवायला, आणि पुन्हा तळ्याचं स्वरूप येणार राहिलेल्या जमिनीला, मग आम्ही करायचं कसं तिथं काम आणि आम्ही शेती कसं करायचं? आमची सगळी उपजीविका शेतीवरच अवलंबून आहे.
आता ही धारणा आहे तुमची की तळ्याचं रूप येईल म्हणून. आता जे नाही ऐका ना, रस्ता करणारा तर काय हुशार माणसं आहेत की तांत्रिकदृष्ट्या त्यांना सगळी अक्कल आहे.
नाही, धारणा आता नाही, समृद्धी महामार्गाचं बघायला ना, तळ्याचं रूपांतर झालेलं परवाच्या पावसामध्येच झालेलं आम्हाला सगळं टीव्हीवर बघितलं ना आम्ही ते. मग ती समोर आहे ना आमच्या समृद्धी महामार्गाचं काय हाल आहेत आणि जालना नांदेड रोडच्या लोकांची काय हाल आहे ती आम्हाला सगळं ज्ञात आहे ना, आम्ही रोज टीव्हीवर बघतो ना.
ठीक आहे, भूसंपादन हा विषय वेगळा, परंतु समृद्धी महामार्गाचा तो कथित व्हिडिओ जो तिथला नाहीये त्याच्याबद्दल किती गैरसमज आलेत बघा लगेच. मामा तुम्हाला काय अडचण आहे? नाही बसू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या. हां घ्या घ्या या हातात तुमच्या.
मी प्रकाश चव्हाण, नांदगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथला रहिवासी आहे.
हां.
मला मुळात जमीन होती 16 एकर, पहिली 10 एकर पाझर तलावात गेली आणि आता राहिलेली उर्वरित 5-6 एकर आहे आणि त्याच्यामध्ये विहीर आहे. आता 2001ला विहीर केल्या, 25 वर्ष झाले त्याच्या आता सुखाचे दिवस बघायचे. आई वडील तर गेले दुःखात निघून आमचे, पूर्ण जमीन हडप होते आमच्या लेकरांनी. काय करायचं आता? रोजगार 2 मुलं आहेत.
किती मुलं तुम्हाला? काय करतात मुलं?
काय आता तिकडं असलेच आंदोलनाला गेले आपल्याला, आम्ही बीड जिल्ह्यातला आहोत ना, ही लातूर जिल्ह्याला. तिकडे एक असेच शासन की दुईकड कोटी करते, कोणकडेच पाठिंबा मिळून शेतकऱ्याचा शासनाला, म्हणून तिकडं मुलगा गेला आणि मी इकडं आलोय. आणि पाझर तलावाचं आम्हाला एक पत्र दिलं शासनानं. त्यावेळेस असं शासनाने दिलं की खोटं कुठं चाललं नाही, डीएड आमच्या मुलीने केलं तर रोजगार करायला घेतली नाही भरती. मुलीला डीएड काढून काय उपयोग झाला का मुलीसाठी? मुलासाठी तर काहीच नाही ना. मी आता
प्रकल्प बाधित म्हणून तुम्हाला प्रमाणपत्र दिलं.
प्रमाणपत्र दिलं, आमच्या मुलींना डीएड झालेलं होतं.
हां
त्या डीएडची प्रक्रियेत म्हणजे मास्तरीन किंवा काय महिला शिक्षक म्हणून घ्यायला पाहिजे का नको?
हां. मग आता तुम्हाला शासकीय सेवेत घेतलं तर?
आता मला तर वय संपलंय ना, मला चालतंच येत नाही.
मुलाला
मुलाला काय घेणार आता? 35 वर्ष मुलाचं वय झाले ना, काहीतरी वय टाकेल. पत्र व्यवहार देऊन माझ्या मुलीला तर शासन प्राधान्य देत आहे म्हणा असं ऐकतोय. मुलीला जर घेतलं नाही तर मुलाला कशाला येईल?
पण समजा आता शासन म्हणलं तुम्हाला आम्ही ह्याच्या बदल्यात सारखं
काही नाही, शासन इतकं खोटं आहे की पत्र विश्वासाचं दिलं तर चाललं नाही, त्याचा अर्थ माझा शासनावर विश्वास नाही. आपण काही सुद्धा भरोसा नाही.
काहीच
जमिनीची बरेबाद झाली, आमच्या रोजगार करता येत नाही पोरायला.
ते फडणवीस साहेब म्हणले दुष्काळ
तर फडणवीस साहेब एवढे म्हणजे आम्ही कौतुकाने निवडून दिलं. शासन भाजप जोरात शेतकऱ्याच्या खंबीरपणाने पाठीशी आहे म्हणजे उभा असताव, पण खंबीरपणाने उभा राहण्यापेक्षा खंजीर खूप आहेत पाठीशी आमच्या.
असं
हो, कारण का तर आमच्या मुलीला जर त्यांनी घेतलं नाही त्याचा अर्थ माझ्या तर खूपशीला म्हणजे समोरच्या आमच्या शेतकरीच वर्ग आहे ना, त्यांना बी काही काय अडचणी असतील तसंच असेल, त्यांनी बोलले नसतील, वक्तव्य केले नसतील. मी 24 म्हणजे 2 वर्ष झाले ह्याच प्रक्रियेत आणि पहिले 38 वर्ष घातले पाझर लावासाठी. काय मोबदला मिळावा त्यावेळेस?
आता तुम्हाला 25 लाख रुपये एकर दिलं तर?
पैसे नको आहेत, मी 1 कोटी रुपये देतो, 1 गुंठा जमीन शासनाने तयार करून दाखवावी.
बरं बरे बात तर कोणी बी करते. जमीन काय करायचं, देश काय समजला आपला, त्या जमिनीत काय ठेवायला शासन? असे भूसंपादन भूसंपादन तर संपत येईल जमीन एक दिवशी. काय खायचं आम्ही? आमच्या लग्न काय करायचं? चोर तर मध्ये आजमध्ये टाकतो म्हणतात, आमच्या जमीन हक्काची आहे, त्या जमिनीत उभा राहता येत नाही, गचांड्या देतात मोजण्यासाठी. उद्या तर आम्ही काय काहीच नाही. शासनाला विनंती करून आमच्या भाजप सरकारला एवढं कौतुकानं दिलं की आपले शिंदे साहेब काय ते दुसरे नाव ते 2-3 एवढ्या म्हणले की आम्ही रद्द करू, घोषणा केल्या, घोषणाची अंमलबजावणी काही केली नाही. शेतकरी खुश झाले, सरकार आपल्या काढून घेतलं बाबा, रद्द झाला बाबा, खुशीनं झाल्या, पाईपलाईन केल्या, त्याचा काय फायदा खुश नाही. आलं सरकार हातात, सत्ता आली, शेतकऱ्याचं काय होऊ जा, शेतकऱ्यांनी जायचं कोणाच्या दारावर आहे. आता सत्ताधारी पक्षानं तर असं केलं, विरोधक तर आमच्याकडे येतच नसते.
तुम्हाला त्याग करावा लागेल थोडा.
कशाचं त्या करावं साहेब?
थोड्या जमिनी द्यायच्या, मग बाकीच्याचं कल्याण होतं ना.
द्यायलाच राहील नाही मला गुंठा बी आता. कशामुळे द्यायची? दिली ना पहिली 10 एकर आमच्या गावात पाजत लावून नाही बाबा एक बी स्वतःहून आणून दिलं. अशोकराव पाटला आली मी स्वतः गावात कोण दिना, तर एवढा विश्वास 10 एकरचा धावला, आता 6 एकर तर लुटूनच नेले शासन. काय करायचं काय सांगा ना तुम्हाला. आता मला वय होतं का हो का बघा.
काय झालं पायाला तुमच्या?
आता पट्टा आणला नाही, ह्याच कोल्हापूरला 2 ह्याला गेलतो आंदोलनला, तर ॲक्सिडेंट झाला तुमच्या शिवाजी चौकात त्या रिक्षात.
आंदोलनाला, असं हो, आंदोलनाला गेल्यावर.
हां, परत महागारी येताना नंबर 2ला बस स्टँडला यावं लागतं ना आम्हाला इकडल्या, मग पायी तर चलू शकत नाही. तर ते आत्ता निघाला ऑक्टोबरच्या 28.
काय झालं पायाला?
आता चालताना पाय मोडला, असंच घाई घाईनं चालायला, कुठेतरी आंदोलन चला बाबा आपलं जावंच लागते, हजेरी द्यावीच लागते.
कितवं आंदोलन आहे तुमचं?
एकही सोडलं नाही तुम्हाला सांगतो. कोल्हापूरला 2-3 वेळेस गेलो, नांदेडला गेलो, परभणी, 12 जिल्ह्यात पूर्ण पाठिंबा माझा सतत आहे.
घरी काम नाही का तुम्हाला?
काम कसं नाही, कोण करते? माझं बाप करतं का मेल्याला येऊन? आई मेली 35 वर्ष झालं, वडील मरून 20 वर्ष झालं, कोण कोण पण आता जे करायचं ठेवलं नाही शासनात, पण जाऊ द्या, काय करायचं, लोकांचे जायला येत नाही मला काम करायला.
अच्छा, ते फडणवीस साहेब म्हणले तुमचा सगळा दुष्काळ दूर करायला करायचं आपल्याला हे सगळं.
आम्हाला दुष्काळ दुष् नाही, त्यांना डोक्यावर दिला दुष्काळ, तर पिढी ना पिढी काय करणार ते शासन? दुष्काळ म्हणजे नेमका कसं करणार आहे? कुणाच्या आमच्या भावाची चुलत सक्का त्यांच्यात पाण्याचा साठा करून ठेवील, प्या पाणीच, ते बी अमृताचं नाही.
ठीक आहे. बघा, एक ही पोटतिडकीची भावना आहे आणि ह्या सगळ्यांना असं वाटतं की आपल्याला सगळ्याला असं वाटतं की एकनाथ शिंदेनी फसवलंय. हा,
100% फसवलंय.
फडणवीस नाही, एकनाथ शिंदे नाही नाही, मला काय म्हणजे एकनाथ शिंदेचं कोण चल देत नाही, तर त्यांना गोड बोलून सगळं फोडाफोडी केली, त्यांना कोपराला गुळ लावला.
ह्याच्यात बी मतांतर आहे ते का? हा, हा, अहो एकनाथ शिंदेनी फोडलं असं म्हणतात की.
नाही नाही, एकनाथ शिंदेला फोडलं देवेंद्रजीनी, आणि पुन्हा एकनाथ शिंदेनीच घोषणा केली की वा आम्ही शक्तीपीठ रद्द करू.
हा हा
आता ही देवेंद्रजी चल देत नाही त्यांचं काही.
चलू देत नाही ते.
हा, काय झालं?
शिंदे साहेबाचं चलू देना गेले फडणवीस.
अरे काय बात आहे, वा. आता शिंदे साहेब बघणारच आहे ते व्हिडिओ.
नाही, बघू द्या ना, हरकत नाही.
हा हा
माझं नाव धर्माला दगडू साहेब देशमुख.
हा,
शिंदे साहेब खूप चांगले, फडणवीस चलू देत नाही त्यांचं.
हे जे ज्ञान आहे राजकीय समज, कशाचं पत्र आहे? हे पत्र मला वाचून दाखवा. तुमचं काय नाव पूर्ण?
मंजूर खाजा खान पठाण.
मंजूर साहेब, असं आहे की तुमची दोन ठिकाणी जमीन आहे, चालली थोडी जमीन तुमची, तुम्हाला काय वाईट वाटायचं कारण आहे?
दोन ठिकाणी जमीन. बाकीचं
असं आहे काय म्हणजे कसं खायचं म्हणजे 15-16 गुंठे जाणार आहे.
हो, 1.25 एकर जमीन चालली माझी दोन्हीकडल्या शेतात, भोकरांब्यामध्ये आणि मोठ्या गावामध्ये. हा, नंतर खायचं काय? आता माझी जमीनच तिथं 4.5 एकर आहे, त्याच्यातली 1.25 एकर चालली आणि परत रस्त्यासाठी मी एक घेतलेली आहे जमीन ते, आणि ते 29 गुंठे ती रस्त्यामध्ये समधी जमीन चालली. राहिलेल्या जमिनीचं काय करायचं? मला नंतर बाजूच्या जमिनीला जायला रस्ता नाही, त्याचं कसं करायचं?
ओके, ठीक आहे. तुमचं काय घरी मुलं आपली चालली का जमीन? हा, किती चालली?
2.5 एकर.
2.5 एकर. जरा थोडं उठून उभा राहा जरा तुम्ही. हा, तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
बालाजी रामचंद्र माने.
बालाजीराव, किती जमीन आपल्याला?
6.5 एकर.
बरं, शिक्षण?
सातवी.
सातवी. आणि मुलं?
एक मुलगा आणि एक मुलगी.
मुलगा काय करतो?
शाळेत आहे.
इंग्रजी माध्यमाच्या? हा,
मी तर भोकरंब्याला.
इंग्रजी माध्यमाची शाळा असेल.
मराठी.
बर, किती फीस आहे शाळेत? किती फीस आहे
शाळेत? 16,000 रुपये.
16,000 रुपये शाळेत 16,000 रुपये फीस आहे. बरोबर आहे, मी म्हणलेलं इंग्रजी माध्यमाची.
इंग्रजी माध्यम नाही, मराठी माध्यम आहे. शाळाच नाही इंग्रजी माध्यम.
सेमी इंग्लिश आहे.
नाही नाही, हा.
हा, सेमीला 16,000 रुपये फीस आहे ना?
हो, आहे की मग.
आहे ना, बरोबर ना. आणि मुलगी कितवीला?
मुलगी
छोटी आहे. छोटी आहे मुलगी. आता किती जमीन चालली आपली?
2.5 एकर.
6 पैकी. आपल्याला काय अडचण आहे?
आता शेतीच करता आपण, दुसरं काय हेच नाही ना.
कुणीतरी एखादा शेतकरी आहे का ज्याला वाटतं आपली जमीन दिली पाहिजे म्हणून?
नाही.
हा, होय. असं आहे की रस्ता करायचा म्हणलं कुणाला तर जमीन द्यावी लागणारच आहे की.
आपण शेतकरीचीच का? शेतकऱ्यांनी
आता कुठून दुसऱ्याची आणायची?
हे गव्हर्नमेंटचे आहेत ना, जिथून माल रान जाते तिथून.
हा, आहे, तो रोड चांगला करायचा.
चांगलं करायचं शेतकऱ्याला होईल ना जायला त्याच्यावर. 2 गुंठे मला शासनाने जमीन दिली नाही विहीर खणण्यासाठी. आमची कशी घेता येईल शासनाला? 2 गुंठे जमीन मला दिली नाही शासनाने.
तसा कायदा आहे
6 वर्ष. तसं कसं कायदा? शेतकऱ्याचाच घ्यायला कायदा आहे का? शेतकऱ्याला देण्यासाठी कायदा नाही का? 2 गुंठे जमीन मला शासनाने दिली नाही, 6 वर्षे भांडत होतो. होय आपा, आपल्याला ते ह्याच्यामधले 6 वर्षे भांडत होतो मी, 2 गुंठे मागत होतो, विकता येत नाही म्हणजे शासनाला. मग आमचीच कशी शासनाला घेता येईल?
तर द्यायची नाही आम्हाला जमीन.
अजिबात सरकार आलंच बळजोरीने घ्यायला तर
अजिबात द्यायची नाही. बघू, होत आहे तेवढा तर प्रयत्न आम्ही अडविणारच आहो ना.
हा
काय करणार?
आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं की आहे त्या रोडवर नागपूर तुमचा रत्नागिरी महामार्ग
हा थांबा जरा. आहे, त्या रोडबद्दल बरेच जण बोलतायत.
आहे तो रोड नागपूर रत्नागिरी हायवे 6 लाईन झालेला आहे, आताच 2 वर्षात झालं. त्याच्यावर ट्रॉफिक एवढी मोठी कमी आहे, तिथं टोल सुद्धा वसूल होत नाही, मोकळा रस्ता, त्याच रस्त्याला ट्रॉफिक नाही. आणि हा रस्ता करून पुन्हा रत्नागिरीहून सिंधुदुर्गला गोव्याला नेण्याचं काय शासनाचं धोरण हेच आम्हाला लक्षात.
ठीक आहे, मला एक 4 प्रश्न पडले, त्याची उत्तरं द्या तुम्ही. ऐका, सरकार काय म्हणतंय की हा मोठा रस्ता केला तर पर्यटन वाढेल, आर्थिक समृद्धी येईल.
ती रस्ता आधी फुल भरू द्या ना, तिथं गर्दीच नाही ना. आणि हा रस्ता करण्याचा शासनाचा हेतू आमच्या बिलकुल लक्षात आलेला नाहीये, कारण जाणून बुजून शेतकऱ्यांना त्रास देण्यासाठी करायला का?
सरकारचा हा हेतू जो आहे कोणाच्या लक्षात आलाय का की हा रस्ता कशासाठी करायचा सरकारला? नाही. हा,
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. फडणवीस साहेबांचं प्रत्येक भाषण शक्तीपीठाच्या बाबतीमध्ये आम्ही जाणीवपूर्वक बघितलेलं आहे. Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री होणार होते पण ते झाले नाहीत, फडणवीस साहेब झाले. त्याच दिवशी शपथविधी झाला की लगेच त्यांनी घोषणा केली शक्तीपीठ महामार्ग करणार म्हणून. मग एवढं ॲग्रेशन त्यांचं कशासाठी, एवढा उत्साह कशासाठी? एक सांगतात ते इंडस्ट्रियल कॉरिडॉर म्हणून, तर इंडस्ट्रीच नाही तिकडं, नुसता रस्ता
भविष्यात होतील ना,
त्याचा प्लॅन पण अगोदर सांगायला पाहिजे होता.
ठीक आहे.
दुसरी गोष्ट, पर्यटन म्हणतात, पर्यटनासाठी हा नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे, पण शक्तीपीठ महामार्ग हा कुठल्याच देवस्थानाच्या जवळून जात नाही. 30, 35, 22, 25 किलोमीटर लांबून जातो. त्याच्याही पेक्षा जवळून हा नागपूर रत्नागिरी महामार्ग जवळ आहे. कुठं 4 किलोमीटर आहे, कुठं 2 किलोमीटर आहे, कुठं 18 किलोमीटर आहे, 22 किलोमीटर आहे. तर आमचा प्रश्न असा आहे की हा महामार्ग आणला कशासाठी? पूर्ण मराठवाड्यामध्ये बागायती पट्ट्यातून जातोय. मग आपण चांगल्या जमिनी ह्या प्रकल्पाखाली का घालाव्या? 2013चा कायदा सांगतो की बागायती जमिनी कुठल्याच प्रकल्पाला घेऊ नयेत. मग आता ही एक रेषीय मार्ग आहेत. मग ह्यांच्याकडं उपलब्धी असताना, यंत्रणा असताना बागायती पट्ट्यातूनच का, असे प्रश्न विचारले. आम्हाला प्रशासनाकडून अपेक्षित उत्तर दिलेले नाहीत. आम्ही हरकती 7 मार्च 2024ला अधिसूचना निघाली, विदिन कालावधीमध्ये 21 दिवसाच्या आत आम्ही सगळे शेतकऱ्यांनी हरकती दाखल केलेल्या आहेत. आता गटसंख्या जवळपास एक 500-550च्या आसपास आहे, तर त्याच्यापेक्षा जास्त लातूरमधल्या आमच्या हरकती गेलेल्या आहेत. हरकतींना उत्तर नाही. नांदेड आणि वसमतमध्ये हरकतीवरती सुनावणी झाली, पण पूर्णपणे बेकायदेशीर उत्तर दिलेले आहेत, कायदेशीर एकही उत्तर दिलेलं नाही. पुनर्वसन, पुनर्स्थापना ह्या कुठल्याच गोष्टी सरकार देऊ शकत नाही, कारण तशा
मला सांगा जरा, तुमचा कायद्याचा अभ्यास आहे म्हणून, समजा सरकारने काय पर्याय दिले, 100 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू होतो आहे, त्यातले 95 कोटी 90 कोटी हेच या ज्यांचे बाधित आहेत त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणून दिले तर काय होईल?
साहेब, ते देऊ शकत नाहीत, कारण काय, शेतकऱ्याला यातलं ज्ञान नसतंय मुळामध्ये. आता आपण बालाजी, ते बालाजी माझे शेजारी आहेत, त्यांचं शिक्षण एवढं कमी आहे की ते म्हणजे आलेला मराठीतला कागद सुद्धा व्यवस्थित अर्थ लावू शकत नाहीत, है ना. आम्ही सगळे त्यांचे चुलत भाऊ भाऊ सगळे मदत करतात. मग अल्पशिक्षित शेतकऱ्यांना त्या गोष्टी काय समजणार आहेत? आपण त्या कशा समजून सांगू शकणार आहेत? बरं, मुळामध्ये शेतकऱ्यांची मानसिकताच नाही जमीन द्यायची. सगळ्यांना कळलंय की नागपूर रत्नागिरी महामार्ग समांतर आहे, मग ह्या महामार्ग कशासाठी, हा आमचा प्रश्न आहे.
या वारकरी मामा या, पंढरपूरहून आला.
मग आपण टोलच्या तोट्याची स्पर्धा करणार आहेत का? राष्ट्रीय महामार्ग अगोदरच तोट्यामध्ये, पुन्हा हा महामार्ग करून कर्जाचा बोजा टाकणार आणि तोट्याची स्पर्धा करणार का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मला वाटतं की व्यापक पातळीवरती
तर आमचं एक म्हणणं आहे तुमच्या मार्फत सरकारला की ही जी 85,000 कोटी खर्च करायलेत ह्याच्यासाठी शक्तीपीठ महामार्गासाठी ड्रीम प्रोजेक्ट म्हणून त्यांनी करायचं म्हणतात, तर आमचं असं म्हणणं आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या भागातल्या की तुम्ही ड्रीम करण्यापेक्षा ग्रीन प्रोजेक्ट करा आणि ही सगळा पैसा नदीजोड प्रकल्पाला वापरा आणि नदीजोड प्रकल्प करून पाणी आणून द्या आम्हाला इथं आणि बागायती जमीन करा आणि उत्पन्न वाढवा आणि मग नंतर तुम्ही पुढचा विचार करा, अगोदर ग्रीन प्रोजेक्ट करा.
ठीक आहे. मी जर यांना असा प्रश्न केला असता, प्रतिप्रश्न, की जे पिकवलेलं आहे ते बाजारपेठेमध्ये घेऊन जाण्यासाठी तुम्हाला एक चांगल्या कनेक्टिव्हिटीची गरज आहे, तर हे असं म्हणाले असते की इथे मग ऑलरेडी एक रस्ता गेलेला आहे, है ना, बरोबर ना?
तुम्ही ग्रीन प्रोजेक्ट
ते समृद्धी महामार्ग आणि याच्यामध्ये तो एक बेसिक फरक आहे. दुसरं, मला विश्वासार्हता जी सरकारबद्दलची आहे, जी मी सुरुवातीलाच म्हणालो, ती अत्यंत कमी आहे शेतकरी आणि सरकारमध्ये. जे आधी निवडणुकीच्या आधी आश्वासन दिलं होतं त्यामुळे एक प्रकारची जनभावना तयार झालेली आहे, त्याला प्रतिवाद करता येणार नाही, कारण सरकारनं दिलेलं कोणतंच आश्वासन हे सरकार पाळत नाही असं इथल्या बऱ्याच जणांचं मत आहे. ते आहे ना कर्जमाफीचा मुद्दा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की एवढा मोठा प्रकल्प होतो आहे तर त्याबद्दल प्रत्यक्षात जे बाधित आहेत त्यांचा विचार करून त्यांच्यासाठीचे काही पर्याय तुम्हाला देता आले असते का, ते अधिक विश्वासार्ह पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचवता आले असते का, अशा अनेक गोष्टी सरकारनं केलेल्या नाही आहेत असं दिसतंय. अर्थात विकास व्हायला हवा का, तर तो व्हायला हवाच, याबद्दल काही दुमत नाही, पण ते करत असताना बाधितांचा काय, त्यांच्या जमिनीचं काय, त्याबद्दल सरकार त्यांना कायमस्वरूपी कुठलं मॉडेल उपलब्ध करून देणार आहे का, असे असंख्य प्रश्न जे ह्या शेतकऱ्यांच्या मनात आहेत ते आमच्याही मनात आहेत. म्हणून आपण प्रत्येक गावकऱ्यांशी जाऊ, बोलू, चर्चा करू आणि तुमच्यासमोर मांडू. मला खात्री आहे की मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातले सगळेच लोक हे व्हिडिओ बघतायत. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi. गावाचं नाव आपलं मोठे गाव आहे ना, पण आता सगळे 4-5 गावातले लोक आहेत. कोणत्या कोणत्या गावातले लोक आहेत? दिघोळ, चाटगाव, गोकुळ, रामेश्वर, एवढ्या गावातले लोक आहेत इथे.
चाटगाव, गोखरंबा.
थांबूया आपण इथे.
नांदगाव सुद्धा घ्या.